आज आपण या व्हिडिओमध्ये एस टी बसने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी तिकीट भाडे संदर्भात एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील गाव, खेडे, वस्त्या व तांड्यांना जोडणारी महामंडळाची लालपरी ही ग्रामीण भागातील प्रवाशांसह शहरवासियांच्या देखील जीवनाशी निगडीत आहे. प्रवास हा लांब पल्ल्याचा असो किंवा जवळचा, सर्वसामान्य प्रवासी एस टी बस मधून प्रवासालाच आपली प्रथम पसंती देतात. सर्वसामान्य जनतेच्या खिशाला परवडणारा व सुरक्षित प्रवास म्हणून महामंडळाच्या एस टी बस कडे पाहिले जाते. देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात एस टी महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक काळानुसार तंत्रज्ञानाच्या वापरावर देखील आता मोठ्या प्रमाणात भर दिला जात आहे. मात्र अशातच एस टी महामंडळाच्या तिकीट भाडे संदर्भात एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यभरातून राज्यात आणि राज्याबाहेर उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवासी हे पर्यटनासाठी, देवदर्शनासाठी किंवा बाहेरगावी कामानिमित्त मोठ्या प्रमाणात एस टी बसने प्रवास करतात. या काळात एस टी बसेसना मोठी गर्दी होत असते. त्यामुळे राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून महसूल वाढीसाठी हंगामी तिकीट भाडेवाढ केली जाते. अशातच महामंडळाने एसटीच्या तिकीट भाड्यात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या तिकीट भाडे संदर्भातील प्रस्ताव राज्य मार्ग परिवहन प्राधिकरणाकडे पाठविण्यात देखील आला असून त्यास मंजुरी मिळाली तर प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार महत्त्वाचे म्हणजे हा तिकीट भाडेवाढ संदर्भातील प्रस्ताव मंजुरीसाठी पाठविण्यात आला असला तरीही सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे परिवहन प्राधिकरणाने निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा हा प्रस्ताव पाठविण्यास सांगितले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने सर्व प्रकारच्या बसेसचे तिकीट दर वाढवण्याचा निर्णय घेतला असून ही तिकीट भाडेवाढ हंगामी राहणार आहे. म्हणजेच एप्रिल पासून पंधरा जून पर्यंतच भाडेवाढ राहणार आहे. त्यानंतर म्हणजे पंधरा जून नंतर तिकिटांचे दर हे पूर्वीप्रमाणेच राहतील असे सांगण्यात येत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.